येवल्यातील विधानसभेच्या जागेवर काँग्रेसचा दावा, दत्ता आव्हाड लढवणार निवडणूक. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाची जागा ही पूर्वीपासून काँग्रेसची असून राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवार यांच्या विनंतीला मान देऊन मंत्री छगन भुजबळ यांच्यासाठी ही जागा सोडण्यात आली होती. मात्र आता भुजबळांनी अजित पवार गटात प्रवेश केल्यानंतर ही जागा पक्षाने जबाबदारी दिल्यास लढवण्याची तयारी असून याची चाचपणी करण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ओबीसी कार्यकारिणी अध्यक्ष दत्ता आव्हाड हे येवल्यात आले होते. यावेळी पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला.
नमस्कार, मी दत्ता शिवाजी आव्हाड. मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा कार्यकारी अध्यक्ष, ओबीसी सेलचा. महाराष्ट्रामध्ये गेल्या तीस वर्षापासून आपल्या जिल्ह्यामध्ये तसंच महाराष्ट्रामध्ये तीस वर्षापासून काँग्रेस पक्षाचं काम करत आहेत. माझी इंदू फाउंडेशन या नावाची एक सेवाभावी संस्था असून त्या माध्यमातूनही मी अनेक प्रकारचे समाजोपयोगी कामं या जिल्ह्यात, या महाराष्ट्रात केलेले आहेत. तीन साडेतीन लाख झाडांची लागवड केलेली आहे. वेगवेगळे सेवाभावी कॅम्प, आरोग्य कॅम्प, शैक्षणिकच्या संबंधित जागृतीचे कॅम्प या नाशिक जिल्ह्यात, महाराष्ट्रात मी केलेले आहेत. तरी आज रोजी काँग्रेस पक्षाने येवला मतदारसंघात चाचपणी करण्यासाठी मला पाठवलं होतं. हा येवला मतदारसंघ हा काँग्रेस विचाराचाच पहिल्यापासून मतदारसंघ आहे, तो राहिलेला आहे. परंतु मित्रपक्षांच्या सांगण्यावरून ज्येष्ठ नेत्यांच्या एक रिस्पेक्ट देण्यासाठी पवार साहेबांच्या पक्षांना हा ही जागा सोडण्यात आली होती. परंतु ज्यांनी मतदारांनी ज्यांनी मतदान केलं किंवा ज्या मित्रपक्षाला जागा सोडली त्यांनी त्या मतदारांविषयी प्रामाणिक न राहता दुसऱ्या पक्षात प्रवेश केल्यामुळे ही काँग्रेस पक्षाची जागा जी आहे ही परत काँग्रेस पक्षाला मिळावी अशी आम्ही मागणी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडे केलेली होती. त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला इथं चाचपणी करण्यासाठी येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघात पाठवलेलं आहेत. येवला मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या जे चोवीस गावं निफाड तालुक्यात आलेले आहेत त्या चोवीस गावातीलच मरळगोई हे माझं गाव असून त्या गावामध्ये मी आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणात काँग्रेस पक्षाचं काम केलेलं आहे. येवला मतदारसंघाची चाचपणी केल्यानंतर असं लक्षात आलं की हा येवला लासलगाव मतदारसंघात कांदा कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या प्रमाणात असून त्याच्यावरती राष्ट्रीय लेवलला प्रक्रिया करणारा कुठलाही उद्योग या येवला लासलगाव मतदारसंघात आलेला नाहीत. त्याचप्रमाणे एम I D C फक्त मंजूर होऊन एकही कंपनीची इथं स्थापना झालेली नसून तरुण हा बेरोजगार बेरोजगार आहे, त्याला मुंबई आणि नाशिक इथं रोजगार शोधावा लागतो. त्यामुळे एम I D C मंजूर करूनही त्याचा काही उपयोग झालेला नाही.
रस्त्यांची अवस्था तुम्ही बघतच आहात, सगळेजण तुम्ही येवला मतदारसंघात फिरले तर रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. शेतकऱ्यांच्या समस्यांचा विचार केल्यास तुम्हाला जाणवेलच, या लोकसभा इलेक्शन झालं त्यातही शेतकरी भाजप सरकारच्या विरोधात होते. त्याचं कारण मुळात कांदा निर्यात बंदी, शेतीला हमी भाव नाही, दुधाचे भाव वाढलेले नाही, या सगळ्या समस्यांचा विचार केला तर सगळे शेतकरी, सगळे मतदार हे भाजप सरकारच्या विरोधात आहेत. लोकसभेला बघितलेच असेल का जाती राजकारण आपल्या महाराष्ट्रात अजिबात चालत नाही. सर्व धर्म समभाव हे राजकारण काँग्रेसचं जे आहे ते महाराष्ट्रात चालतं. त्या त्याचमुळेच काँग्रेस पक्षाला राज्यामध्ये एक नंबरचा पक्ष म्हणून जनतेने मान्यता दिलेली आहे आणि याचा दृष्टी याचा विचार करून सर्व धर्म समभाव सलोखा राहण्यासाठी काँग्रेसने कायम पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळे येवला लासलगाव मतदारसंघामध्ये देखील काँग्रेस ही ही जागा काँग्रेस पक्षाला सोडण्यात यावी अशा पद्धतीची मागणी आम्ही वरिष्ठांकडेही केलेली आहे आणि यात यातील सुज्ञ मतदार हीच मागणी, आमची जी मागणी आहे त्याला दुजोरा देतील आणि आम्हालाही मदत करतील. येवला लासलगाव मतदारसंघातील मतदारसंघ जो आहे आम्ही मागणी केलेली आहे, परंतु तो मतदारसंघ कोणत्याही पक्षाला सुटो, काही त्याचा निर्णय हो मतदारसंघ सो सोडण्यासंबंधित, परंतु इथल्या समस्या तर ज्वलंत आहेत, त्या कोणालाही सुटल्या तर त्या समस्या सोडाव्याच लागतील. मला जागा मिळाली नाही, मला म्हणजे आमच्या काँग्रेस पक्षाला जागा जरी सुटली नाही तरी माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून इथल्या समस्या सोडवण्यासाठी मी कायम कटिबद्ध आहेत आणि तुमच्या काही समस्या, काही अडचणी असतील तर नक्कीच माझ्याशी संपर्क करावा, कारण मी माझ्या हिंदू फाउंडेशन संस्थेच्या माध्यमातून या समस्या सोडवण्यासाठी कायम प्रयत्न करत असतो.
बरं, संघ असताना आपण अ, या मतदारसंघावर दावा करत आहात. आपणही एक ओबीसी चेहरा आहात आणि मंत्री भुजबळ साहेब हे देखील ओबीसी चेहरा आहेत. आगामी काळात आपण अ, याकडे कसं बघणार की ही जागा काँग्रेसला सुटेल असं आपण ठाम सांगताय किंवा मागणी करताय?
मित्रपक्ष या नात्याने शरद पवार साहेब हे ज्येष्ठ नेते होते, त्यावेळेस ही जागा एक त्यांचा ज्येष्ठ नेत्यांचा आदर राख राखण्यासाठी काँग्रेस पक्षाने ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला दिली होती. परंतु त्या पक्षाचे जे लोकप्रतिनिधी आहेत तिथून निवडून आलेले सन्माननीय मंत्री महोदय यांनी मतदारांचा भावनांचा विचार न करता, ज्येष्ठ नेता शरद पवार यांचाही विचार न करता पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात निघून गेले. हा मतदारांवरती झालेला अन्याय आहे. त्यामुळे ही जागा पूर्वाश्रमीची जी काँग्रेसची आहे ती परत काँग्रेसला परत मिळावी, जेणेकरून काँग्रेस पक्ष इथं लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहील.
येत्या विधानसभेमध्ये उमेदवारीचे दंड थोपटताय. दुसरीकडे मात्र येवला मतदारसंघाचा सूर असा आहे की आम्हाला स्थानिक आमदार हवा.
तर याकडे तुम्ही कसं बघता? कारण की येवल्यात अनेक अ, इच्छुक आमदार अ, तयार झालेले आहेत आणि समोर बाहुबली नेते भुजबळ आहेत किंवा दराडे फॅमिली असेल, दोन आमदार त्यांच्या घरात आहे आणि आता तिसऱ्या आमदारकीची तयारी सुद्धा त्यांची चालू आहे. मग याकडे तुम्ही कसं बघाल? कारण की तुम्ही स्थानिक नाही आहेत असं तुमच्यावर उद्या आरोप होऊ शकतो, मग तुम्ही याकडे कसं बघाल?
नाही, मी माझं गाव जे चोवीस गावं येवला मतदारसंघाला जोडलं आहे तिथंच मरळगोई माझं गाव आहे. आणि एक राष्ट्र एक विश्व आपण अशी कल्पना सगळेजण मांडतो. येवला मतदारसंघातीलच माझं गाव आहे. येवला मतदारसंघात माझे नातेगोते आहेत. याच्या आधी जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांनाही त्या भागातूनही मतदान मोठ्या प्रमाणात मिळालं होतं म्हणून ते आमदार झाले. तर असा कुठलाही भेदभाव नाही आहे. शेवटी काम करणारा लोकप्रतिनिधी या मतदारसंघाला हवा आहे आणि तुझं कोणी काम करत असेल त्याच्या त्याच्या मागे सर्वसामान्य मतदार ही उभे राहतील ही आम्हाला म्हणजेच काँग्रेस पक्षाला विश्वास आहे.